चांदीच्या ताटात खडी साखरेचे खडे, अजितरावांचं नाव घेते महालक्ष्मीच्या पुढे.
पान पान पण बांधा.
अख्खं बांधायचं.
मी बांधा.
सगळं बांधतो ह्याला एक एक हळदी कुंकू फुलं आणि खारी सुपारी.
कसं पण ना सिक्वेन्स नाही ना.
हो, कसं पण नऊ करते.
धन संपदा शेंड्रा शेरडा मेंढराला सासू सासऱ्याला
बघ ते निघलं नाही की मी आणखी पावलं. तुम्ही जाऊ नका तिकडे, खाली लाईन आलाय घरी आलेल्यांना सगळ्यांना दाखव म्हणताय.
का हा बघ
नाही
काय झालं?
चल क्रिशू, उशीर होतो त्यांच्याकडे.
कुठे जाणार आहे? भरजरी साडीला झरतारी खण, रणजित रावांचं नाव घेते, आज आहे गौरी गणपतीचा सण.
अरे
वासने मुलींनी काम करावे शक्ती पराश व्यक्तीनं. निर्मल पाटलाचं नाव घेते प्रेमापासून भक्तीनं.
ते सुधे राहणे, भाजी भाकरी खाणे, साहेबराव पाटलांच्या संसारात नाही कशाचे उणे. वा वा वा. आता गौरीचं विसर्जन चालू आहे. आम्ही आरती वगैरे केली, पूजा केली, सगळं केलं आणि आता विसर्जन चालू आहे.
हा धर हे ठेव.
सगळं काढायला लागले. गणपती बाप्पा पण आमचे जाणार आणि क्रिशू मदत करतोय.
क्रिशू पण मदत करतोय आम्हाला. धर हे ठेव. सगळं खूप ठेवायचं अजून बंदच. मला वाटलं की चटका लागेल अगरबत्तीचा. खाली बघा, अर्धा लाडू फुटला.
गणपती बाप्पा उठला.
नाही.
आहे.